जैन श्वेतांबर तेरापंथ धर्म संघाचे अकरावे आचार्य श्री महाश्रमण यांचे एक्क्याऐंशी साधू संतांसह मंगळवारी सात मे रोजी गोलवाडीत आगमन होणार आहे. आचार्य संघाच्या मार्गदर्शनाखाली अकरा मे पर्यंत शहरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती आज आचार्य श्री महाश्रमण अक्षय तृतीया प्रवास व्यवस्था समितीचे अध्यक्ष सुभाष नहार यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी डॉक्टर अनिल नहार, सकल जैन समाजाचे महासचिव महावीर पाटणे यांची प्रमुख उपस्थिती होती.
येणाऱ्या सात मेला तेरापंथ भवन गोलवाडी याचा लोकार्पण सोहळा आचार्य महाश्रमण तेरापंथ धर्म संघाचे अकरावे आचार्य यांच्या उपस्थितीत समाजासाठी होत आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या उपस्थितीत नऊ मे ते अकरा मे दरम्यान विविध प्रोग्राम प्रेसिडेंट पार्क आणि ग्राउंडवर आपण आयोजित केलेले आहे. दहा तारखेला अक्षय तृतीया पारणा व्यव महोत्सव आहे. त्यामध्ये जवळपास पूर्ण राज्यातून वेगवेगळ्या राज्यातून तीनशे तीन तीनशे तेवीस पा तपस्वी भाई यांचा पारणाचा प्रोग्राम गुरुदेवच्या समक्ष होणार आहे. आणि त्यामध्ये जो काही आहे पंचेचाळीस पा उपास करणारा जो तपस्वी आहे तो औरंगाबादचा आहे, चाळीसचा जो आहे तो महाराष्ट्राचा आहे. ही आपल्या मराठवाड्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी आनंदाची आणि गौरवाची बातमी आहे. आचार्य श्री जे आहेत त्यांच्या तहत आठशे साधू साध्वी चा पूर्ण ग्रुप आहे आणि त्यांच्या जो काही आहे प्रवास व्यवस्था वगैरे त्याची सगळी संकल्पना वेगवेगळ्या माध्यमातून केलेली झाली आहे. आजपर्यंत त्यांनी पंचावन्न ते आजपर्यंत त्यांनी साठ हजार किलोमीटरचा पायी प्रवास केलेला आहे. तीन राज्य महारा म्हणजे भारत, भूटान आणि नेपाळ यांचा प्रवास केलेला आहे. त्यानंतर त्यांनी जी आहे अहिंसा यात्राचा सात वर्ष जो प्रोग्राम होता दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून सुरू झाली होती आणि दिल्ली ते सम समाप्त झाली होती. त्याच्यामध्ये त्या अहिंसा यात्रेचे मुख्य उद्देश नैतिकता, सद्भावना आणि नशामुक्ती होती आणि त्याच्या अंतर्गत त्यांनी जवळपास वीस राज्यामध्ये प्रवास केला.